नमस्कार, कशा आहात सगळे? चला, आज केलेला आहे मस्तपैकी मच्छीचा बेत. फ्राय करते. मस्तपैकी असे केलेले आहेत मसाला लावून. ह्याला लावलेला आहे मस्त आलं पेस्ट, हळद, तिखट, मीठ हे लावून घेतलेलं अगोदर असं. आणि नंतर मग हे ज्वारीचं पीठ, गरा आणि मीठ टाकलेलं आहे. त्याच्यामधून तिकडं तळाय टाकलेलं आहे. असं मस्त दोन्ही बाजूनं खरपूस तळून घ्यायचं, छान होतं. मला वाटतं ते पाहिजे, चिमटा पाहिजे, चिमटा. आहा, तिखट मी आतून लावले ना आणि वरून याय, त्यामुळे वरून जास्त तिखट दिसत नाही. गॅस मंदच आहे. अरे देवा, असं मस्त दोन्ही बाजूनं तळून घ्यायचं. आणि इथं केलेलं आहे. वा वा वा, किती छान दिसतंय. <laughs> बघा आता हे थोडंसं तसं केलेलं आहे. आणि आता मी ह्याच्यामध्ये न बुडत आपण असं पण करणार आहे, फक्त हेच हेच असं तळणार आहे. तर ते जरा निम्मं केलं आणि निम्मं असं करणार आहे. आणि इथं केलेलं आहे, वा, छानपैकी रस्सा केलेला आहे. मस्तपैकी आपलं हिरवं वाटण, ओलं वाटण टाकून छान झालेलं आहे. लगेच होतं, लगेच तळलं जातं, फक्त तयारी करायला वेळ लागते. असा आज मस्त बेत चाललेला आहे. हे दोन्ही बाजूने घेऊया मस्त. ही बाजू पण झाली पाहिजे, असं पण टाकायचं थोडं, करपायला नको. ह्याला टाकते तेलामध्ये. भाकरी केल्या ना आत्ता, भाकरीच्या तव्यातच आपलं करायला लागलेली आहे. थोडासा गॅस वाढवते. वा, असं मस्तपैकी खरपूस तळून खायचं. मला आवडतं, खूप आवडतं. मीच एकटी खाते घरात, म्हणजे आवडीने, मुलांना नाही आवडत. असा मस्त बेत चाललेला आहे, इकडे तळायचं चाललेलं आहे. इथं रस्सी झालेली आहे मस्तपैकी. आणि इथं हे बघू शकता तयारी आपली.
बघा, असं मस्त घेते तळून छानपैकी. सगळं भाकरी ते सगळं झालेलं आहे, तर जेवायलाच बसायचं आहे. चला या तुम्हीही जेवण करायला. आहा.